सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. मराठी भाषेतील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज या ठिकाणी आपण ऑप्शन चेनच्या सहाय्यानं लाईव्ह मार्केटमध्ये ह्या ऑप्शन चेनला समजून घेत असताना लाईव्ह मार्केटमध्ये चार मॅजिकल ट्रेंड लाईन कशा पद्धतीनं ड्रॉ करायच्या, या ट्रेंड लाईन ड्रॉ करत असताना सायकोलॉजी काय असली पाहिजे, त्याच्या पाठीमागचं लॉजिक काय असेल, ह्या सर्व गोष्टीची सविस्तर चर्चा आज आपण या लाईव्ह मार्केटमध्ये या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग फारसा वेळ न घालवता आपण ॲनालिसिसला सुरुवात करूयात. सपोर्ट हा निफ्टीचा हिस्टॉरिकल डेटा आहे. नऊ वाजून पंधरा मिनिट सपोर्टची सुरुवात झालेली आहे चोवीस हजार आठशेपासून. सपोर्ट व्हॉल्यूमचा आहे. रेजिस्टन्सची सुरुवात पंचवीस हजार शंभरपासून झालेली आहे. रेजिस्टन्ससुद्धा व्हॉल्यूमचा आहे. रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम आहे, सपोर्ट स्ट्रॉंग आहे. मग या हिस्टॉरिकल डेटाला आपल्याला प्ले करायचा आहे. नऊ वाजून सोळा मिनिटाला सिनॅरिओ तोच आहे. नऊ वाजून सतरा मिनिट सपोर्ट चोवीस हजार आठशेवरचा आहे. रेजिस्टन्स मात्र चो पंचवीस हजार शंभरवरून पंचवीस हजारवर शिफ्ट झालेला आहे. Resistance shifted from top to bottom, support support strong. नऊ वाजून अठरा मिनिट नऊ वाजून एकोणावीस मिनिट रेजिस्टन्स पंचवीस हजारवर आहे, सपोर्ट चोवीस हजार आठशेवर आहे. आता रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम आहे चोवीस हजार आठशेवर. बघा, resistance shifted from top to bottom, पंचवीस हजार शंभरहून हा रेजिस्टन्स पंचवीस हजारवर आलेला आहे आणि चोवीस हजार आठशेवर वीक टुवर्ड्स बॉटम झालेला आहे. नऊ वाजून बावीस minute resistance W T B, नऊ वाजून तेवीस मिनिट परत रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी. आपण हिस्टॉरिकल डेटा पाहिला. आता या ठिकाणी चार ट्रेंड लाईन कशा पद्धतीने ड्रॉ करायचे ते पाहू. रेजिस्टन्स कुठं डब्ल्यू टी बी आहे? चोवीस हजार आठशेवर, त्याचं व्हॅल्यू चोवीस हजार आठशे पंधरा म्हणजे इथे. आता कुठे या ठिकाणी हा जो टॉप आहे लक्षात ठेवा, हा स्लाइट रिस्की टॉप आहे, रेजिस्टन्स इथं डब्ल्यू टी बी आहे, म्हणून इथं आपण पुट ऑप्शन घेण्याचा विचार करू शकतो जो की रिस्की आहे, बरोबर ना. एक मिनिट थांबा, रेजिस्टन्स इथे वीक टुवर्ड्स बॉटम आहे. चला सिनेरिओ आता काय, रेजिस्टन्सच्या डब्ल्यू टी बीची पर्सेंट पर्सेंटेजसुद्धा या ठिकाणी हेवीली इन्क्रीज होत आहे. बघा स्पीडमध्ये इन्क्रीज होत आहे पर्सेंटेज. रेजिस्टन्सच्या डब्ल्यू टी बीची पर्सेंटेज स्पीडमध्ये इन्क्रीज होत आहे. ठीक आहे, याची व्हॅल्यू किती आहे? याची व्हॅल्यू आहे चोवीस हजार आठशे बारा पंधरा. ठीक आहे, सध्या मार्केट कुठं आहे? मार्केट म्हणजे निफ्टी, निफ्टीसुद्धा सध्या तिथेच आहे. इथं रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी आहे. ओके, ही झाली पहिली ट्रेंड लाईन आपली. आता दुसरी ट्रेंड लाईन कुठं असली पाहिजे? Extension of support, extension of support, extension of support चोवीस हजार सातशे त्रेसष्ट ही व्हॅल्यू येत आहे. चोवीस हजार सातशे त्रेसष्ट कुठे? चोवीस सातशे त्रेसष्ट या ठिकाणी हे. ओके, म्हणजे जर तुम्ही वरच्या या इमिडिएट टॉपला जर इथं पुट ऑप्शन बाय केला असेल तर त्याचा टार्गेट चोवीस हजार सातशे त्रेसष्ट. हे मी नाही सांगत, हे L T P calculator calculate करून देत आहे, बरोबर ना. हे L T P calculator calculate करून देत आहे. जो रेजिस्टन्स बघा सुरुवात कुठं झाली होती? पंचवीस हजार शंभरवर रेजिस्टन्सची सुरुवात झालेली होती, बरोबर ना. पंचवीस हजार शंभरवरून इथून सुरुवात झाली होती. मग हाच रेजिस्टन्स पंचवीस हजारवर शिफ्ट झाला, म्हणजे व्हॉल्यूम शिफ्ट झाली. त्यानंतर ओ आयसुद्धा पंचवीस हजारवर शिफ्ट झाला आणि ही व्हॉल्यूम इथं डब्ल्यू टी बी झाली, म्हणजे हा रेजिस्टन्स आता इथे वीक टुवर्ड्स बॉटम झाला. Resistance shifted from top to bottom and again W T B.
परत तो डब्ल्यू टी बी झालेला आहे. म्हणजे एकंदरीत आपणाला जी काही रेंज या ठिकाणी पाहायला मिळणार आहे, कोणती रेंज पाहायला मिळणार आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा. यू एस मायनस वनची व्हॅल्यू आहे चोवीस हजार सातशे सव्वीस, चोवीस हजार सातशे सव्वीस हे यू एस मायनस वनची व्हॅल्यू आहे, बरोबर ना. चला, या तीन ट्रेंड लाईन सध्या आपल्याकडं आहेत. आता चौथ्या ट्रेंड लाईनला काय करायचं थोडंसं सांगा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये. दररोज लाईव्ह स्ट्रीमिंग तुम्ही अटेंड करताय, चौथी ट्रेंड लाईन कुठं असली पाहिजे आपली, सांगा सांगा कमेंट बॉक्समध्ये. शिंदे सर आता येतोय ना आवाज? अंकुशजी गुड मॉर्निंग. अंकुशजी म्हणतात U R minus one, Shinde sir म्हणतात U R plus one, extreme top U R minus one म्हणतात Ankush Rathod. U U R minus one, U R कुठे आहे? इथे ना यू आर, मग मायनस वन इथे येईल, हे का? बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही. बघा विचार करा, विचार करा, थोडंसं शांत डोक्याने विचार करा. चौथी ट्रेंड लाईन कुठं असली पाहिजे, धीर अधीर न होता. चला, रेजिस्टन्स जिथे डब्ल्यू टी बी होता तिथून एक्सटेन्शन ऑफ सपोर्टपर्यंत मार्केट डॉट टू डॉट आपल्याला इथं आलेलं दिसत आहे. ओके, एक्स्ट्रीम मुवमेंट मार्केटने या ठिकाणी दिलेली आहे. एकदम तगडा मुवमेंट या ठिकाणी आलेला आहे, तगडा मूव म्हणतात याला, एकदम जबरदस्त. ओके, जबरदस्त मुवमेंट मार्केटनी दिलेली आहे. रेजिस्टन्स जिथे वीक टुवर्ड्स बॉटम होता तिथून एक्सटेन्शन ऑफ सपोर्टपर्यंत. आता ह्या आपण या ठिकाणी हे लिहायचं राहिलेलं आहे. ओके, इथं रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी होता पहिला, आता हां रेजिस्टन्स शिफ्ट झालेला आता. ओके, चलो न्यू you R, हा न्यू you R आहे. ही ट्रेंड लाईन ई ओ एसची आहे, एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची आहे. एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची ही ट्रेंड लाईन आहे. याला आपण थोडंसं इकडं घेऊयात जेणेकरून आपणाला या कॅन्डल्स दिसतील. मग ही trend line E O S minus वनची आहे, बरोबर ना. ही trend line E O S minus वनची आहे. आता एक्सटेन्शन ऑफ सपोर्टवरून आपण या ठिकाणी कॉल ऑप्शन बाय करू शकत नाहीत. का करू शकत नाहीत? कारण resistance shifted from top to bottom. Resistance हा पंचवीस हजारवरून चोवीस हजार आठशेवर आलेला आहे. ॲक्च्युअल रेजिस्टन्स पंचवीस हजार शंभरवर होता, पंचवीस हजार शंभरवरून हा रेजिस्टन्स पंचवीस हजारवर आलेला आहे. ओके, मग अशा कंडिशनमध्ये आपणाला जी काय रेंज मिळणार आहे मार्केटची, जे काय बॉटम आपणाला मिळणार आहे एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट मायनस वनपर्यंतची ही रेंज आपणाला सध्या निफ्टीमध्ये दिसत आहे. ओके, यू एस मायनस वनपर्यंतची रेंज आपणाला निफ्टीमध्ये सध्या दिसत आहे. पण जर हा रेजिस्टन्स समजा नव्यानं जर कुठं वीक टुवर्ड्स टॉप वगैरे झाला तर, हा रेजिस्टन्स जर नव्यानं कुठं वीक टुवर्ड्स टॉप झाला तर झाल्यानंतरच त्या कंडिशनमध्ये एक्सटेन्शन ऑफ सपोर्टवरून आपण खरेदी करण्याचा विचार करू शकतो, अन्यथा करू शकत नाही. कारण सध्या मार्केटमध्ये बेरिश प्रेशर आपल्याला जास्त दिसतंय. आता बघा, हाच रेजिस्टन्स चोवीस हजार आठशेवरून पंचवीस हजार वर गेलेला आहे. मग या रेजिस्टन्सला आता तुम्ही म्हणणार का again shifted from bottom to top? बिलकुल नाही. तर या रेजिस्टन्सला वीक टुवर्ड्स बॉटम असं समजायचं. Resistance W T B support strong, तरीही या कंडिशनमध्ये chart of accuracy one point झिरोनुसार मार्केटची जी रेंज असते ई ओ एस मायनस वनपर्यंतचीच असते. आलं लक्षात? ई ओ एस मायनस वनपर्यंतची ही रेंज असते. म्हणून या ठिकाणी काही काही लोक काय करतात की हा रेजिस्टन्स परत चोवीस हजार आठशेवरून पंचवीस हजार पंचवीस हजारवर गेला असं समजतात आणि तिथंच ते या ठिकाणी एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला म्हणजे chart of accuracy one point झिरोच्या डायरेक्शनच्या opposite trade या ठिकाणी घेतात आणि मग लॉस करून बसतात, बरोबर की नाही?
म्हणून अशा वेळेस या रेजिस्टन्सला मित्रांनो वीक टुवर्ड्स बॉटम हा समजायचा. ठीक आहे. आता या ठिकाणी जर ही पर्सेंटेज स्पीडमध्ये डिक्रीज झाली, लक्षात ठेवा, जर ही पर्सेंटेज सध्या चोवीस हजार आठशेवर कॉल साईडची जी काही पर्सेंटेज आपल्याला एक्क्याण्णव टक्के दिसत आहे, ही पर्सेंटेज जर स्पीडमध्ये डिक्रीज झाली तरच मार्केट आपल्याला या ठिकाणी थोडंसं बुलिश दिसेल. थोडंसं म्हणजे या डायव्हर्जनपर्यंतचं मार्केट आपल्याला दिसेल, इथंपर्यंत नाही, लक्षात ठेवा, या डायव्हर्जनपर्यंत. जर ही पर्सेंटेज पूर्ण डिक्रीज झाली म्हणजे चौऱ्याहत्तर टक्के झाली तर मग मात्र आपल्याला अशा कंडिशनमध्ये तरीही मार्केटमध्ये एक कन्सॉलिडेटेड बुलिश मार्केट आपल्याला पाहायला मिळेल. कन्सॉलिडेटेड बुलिश मार्केट का पाहायला मिळेल? कारण हा रेजिस्टन्स पंचवीस हजार शंभरवरून पंचवीस हजारवर आलेला आहे म्हणून. आलं लक्षात? म्हणून म्हणून या सगळ्या गोष्टीची आपल्याला या ठिकाणी काळजी घ्यायचं आहे. बघा, एक्सटेन्शन ऑफ सपोर्टवरून मार्केट डायव्हर्ट झालेलं आहे. डायव्हर्ट का झालेला आहे? इथली पर्सेंटेज परत हा रेजिस्टन्स चोवीस हजार आठशेवरून पंचवीस हजारवर गेलेला आहे त्या कारणामुळे. बस, सिम्पल, त्याच्या पाठीमागचं लॉजिक दुसरं आणि तिसरं काहीही नाही. ठीक आहे. आता चौथी ट्रेंड लाईन कुठे ड्रॉ करायची तुम्ही हे डॉट टू डॉट नाही सांगितलं की का ड्रॉ करायची, करण्याची आवश्यकता आहे का, खरंच केली पाहिजे का, या गोष्टीचं या ठिकाणी आपणाला चर्चा करायची आहे. त्यामुळं तुम्ही ते नाही सांगितलं की चौथी ट्रेंड लाईन कोणत्या स्ट्राईक प्राईसवर आपण एक्झॅक्टली ड्रॉ केली पाहिजे आणि का केली पाहिजे. कारणासहित आपण या ठिकाणी विचारलं होतं, परंतु कारणासहित कोणीही नाही सांगितलेलं. सांगा, रिझन सांगा, काय असेल reason? Resistance weak towards bottom, resistance shifted from top to bottom and again W T B. कारण बॉटम माहिती नाही. Very good Shinde sir, bottom माहिती नाही म्हणून चौथी ट्रेंड लाईन आपण ड्रॉ करू शकत नाही. का बॉटम माहिती नाही? बॉटम माहिती नाही का माहिती नाही? रिझन काय? बॉटम माहिती नाही त्याचं कारण काय?
रेजिस्टन्सवरून खाली शिफ्ट म्हणजे सपोर्ट तोडून जाऊ शकतो खाली, नाही शकतो वगैरे नाही. Resistance shifted from top to bottom and again W T B, kind of bloodbath scenario आहे, काइंड ऑफ ब्लडबाथ सिनेरिओ आहे, लक्षात ठेवा. रेजिस्टन्स ऑलरेडी बघा पंचवीस हजार शंभरवरून पंचवीस हजारवर आला, म्हणजे shifted from top to bottom म्हणजे एक्स्ट्रा एक त्यानं बेरिश प्रेशर क्रिएट केलेला आहे. आणि तो परत जर डब्ल्यू टी बी होत असेल तर मग मात्र ब्लडबाथ या ठिकाणी होऊ शकतो. मग एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला या ठिकाणी आपण कॉल ऑप्शन घेणं हे रिस्की असतं. एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला असं नाही आहे की ते मार्केट डायव्हर्ट होत नाही, डेफिनेटली तिथं डायव्हर्ट होतं, डायव्हर्जन घेतं, पण ते रिस्की असतं, म्हणून आपण तसे ट्रेड्स अवॉइड करत असतो. म्हणून आपण तसे trades chart of accuracy one point झिरोच्या अगेन्स्टमध्ये असतात, त्याच्या डायरेक्शनच्या अगेन्स्टमध्ये असतात, म्हणून असे ट्रेड्स आपण अवॉइड करत असतो. ठीक आहे, धन्यवाद शिंदे सर. बघा, जे लोक नवीन असतील आणि ज्यांना आमच्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हायचं आहे, व्हॉट्सअप चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, व्हॉट्सअप चॅनलला तुम्ही जॉईन होऊ शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, या ॲनालिसिसचा फायदा खरंच होत असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवर अपलोड केले जाणारे सर्व व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. तुमच्या एका लाईकमुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. असे बरेच लोक आहेत मराठी की ज्यांना म्हणजे स्टॉक मार्केटबद्दल म्हणजे प्रॉपर माहिती नाही, मार्केट कसं चालतं त्याच्याबद्दल माहिती नाही. ठीक आहे, Again resistance shifted from top to bottom. आता लक्षात ठेवा, मार्केट वर जात आहे, वर जात आहे, वर जात आहे, म्हणजे जाऊन जाऊन कुठंपर्यंत जाणार आहे, जाऊन जाऊन कुठंपर्यंत जाणार आहे. याचं डायव्हर्जन किती आहे? चोवीस आठशे साठ. एक डायव्हर्जन एक्स्ट्रा का जातं आहे त्याचं रिझन सांगतो तुम्हाला. चोवीस हजार आठशे साठ यू आर प्लस वन आहे हा. ओके, चौथी ट्रेंड लाईनसुद्धा आपल्याकडं आलेली आहे, यू आर प्लस वन. हे घ्या, E O R plus one. जाऊन जाऊन का त्याचं रिझन, जर तुम्ही लास्ट ट्रेडिंग सेशनचा सहा सप्टेंबरचा जर तुम्ही ते लाईव्ह स्ट्रीमिंग पाहिली असेल, त्या दिवशीसुद्धा सेम तीच सिच्युएशन होती. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स या ठिकाणी इथं होता, कुठे पंचवीस हजार एकशे चोवीसच्या आसपास इथे होता. ओके, इथे मग एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला या ठिकाणी मार्केट जेव्हा आलं, या ठिकाणी पुट ऑप्शन बाय केल्यानंतर मार्केट वर गेलं, जाऊन जाऊन कुठं गेलं, एक्स्ट्रा एक डायव्हर्जन का गेलं वर, त्याचं रिझन काय, या ठिकाणी जो सपोर्ट त्या दिवशी वीक टुवर्ड्स बॉटम होता तो स्ट्रॉंग झाला. ओके, त्यामुळं ते मार्केट निफ्टी थोडंसं एक्स्ट्रा एक डायव्हर्जन वर गेली होती. सेम आज तीच सिच्युएशन आहे, आजसुद्धा सेम तीच सिच्युएशन आहे. काय सिच्युएशन आहे आज? आज काय सिच्युएशन आहे? जो रेजिस्टन्स या ठिकाणी कुठे झाला होता शिफ्ट, पंचवीस हजारवरून चोवीस हजार आठशे. ओके, आज सपोर्ट तर वीक टुवर्ड्स बॉटम नाही. ओके, आज सपोर्ट तर वीक टुवर्ड्स बॉटम नाही, लक्षात ठेवा. जो रेजिस्टन्स पंचवीस हजारवरून चोवीस हजार आठशेवर गेला होता, लगेच तो रेजिस्टन्स काही वेळानंतर चोवीस हजार आठशेवरून पंचवीस हजारवर आला. ठीक आहे, आणि एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला मार्केटनी फर्स्ट टाईम इथं ऑलरेडी हिट केलं होतं, सेकंड टाईम ते हिट करत होतं, म्हणून स्लाईट रिस्की लक्षात ठेवा. जाऊन जाऊन कुठं जाणार आहे, यू आर प्लस वन याच्यावर जाण्याचं कोणतंही रिझन नाही, लॉजिक नाही वर जाण्याचं. ओके, म्हणून ही चौथी ट्रेंड लाईन आपण या ठिकाणी राखून ठेवली होती की कुठं आपण ड्रॉ केली पाहिजे एक्झॅक्टली. आता खाली तर आपणाला या ठिकाणी बॉटम माहिती नसणार आहे. का बॉटम माहिती नसणार आहे? आता बॉटम माहिती नसणार आहे ही कंडिशन केव्हाची होती, जेव्हा हा रेजिस्टन्स इथं डब्ल्यू टी बी होता तेव्हाची. आता हा रेजिस्टन्स इथं पूर्ण शिफ्ट झालेला आहे, म्हणजे E O S minus one खालची ट्रेंड लाईन, खालचा extreme bottom E O S minus one आणि यू आर प्लस वन हा extreme top of the day असेल ॲज पर this scenario, ह्या सिनॅरिओनुसार. ठीक आहे, ओके. आता आपण चर्चा करूया जरा डीपमध्ये. जर हा रेजिस्टन्स, जर या रेजिस्टन्समध्ये स्टेट ऑफ कन्फ्युजन निर्माण झालं, स्टेट ऑफ कन्फ्युजन निर्माण होण्यासाठी साडेबारा वाजावे लागतील, साडेबारा. ओके, साडेबारा म्हणजे तीन तास वेळ त्याला घालवावा लागेल. का स्टेट ऑफ कन्फ्युजन तीन तासाचं? कारण तीन तास जर हे दोघं ठरवू शकले नाहीत की कोण होणार आहे रेजिस्टन्स या दोन्हीपैकी, तर अशा कंडिशनमध्ये स्टेट ऑफ कन्फ्युजन आपण त्याला म्हणतो. आणि स्टेट ऑफ कन्फ्युजन कुठंपर्यंत होईल मग? पंचवीस हजारापर्यंत. मग अशा कंडिशनमध्ये परत एक्सटेन्शन ऑफ सपोर्टपासून मार्केट स्टेट ऑफ कन्फ्युजन जिथंपर्यंत आहे तिथंपर्यंत जातं, पंचवीस हजारच्या डायव्हर्जनपर्यंत. पण हे आणखीन कन्फर्म नाही. हे कन्फर्म कधी होईल? साडेबाराच्या नंतर. आता आहे का कन्फर्मेशन? बिलकुल कन्फर्मेशन नाही. ठीक आहे, समजलं सर्वांना याच्या पाठीमागचं लॉजिक? चौथी ट्रेंड लाईन आपण का ड्रॉ केली त्याचं रिझन. जाऊन जाऊन कुठं जाणार आहे याला आपण करूयात रिफ्रेश. ओके, सपोर्ट कुठं वीक टुवर्ड्स बॉटम वगैरे होण्याची शक्यता सध्या तरी दूरदूरपर्यंत दिसत नाही. सपोर्ट जर चुकून वीक टुवर्ड्स बॉटम झाला लक्षात ठेवा, मग मात्र आपल्याला हेवीली फॉल मार्केटमध्ये पाहायला मिळेल. हेवीली फॉल आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळेल. नवीन व्हर्जन आणि जुन्या व्हर्जनमध्ये आपल्याला काय फरक दिसतोय? फरक जास्त काही दिसत नाही, सेमच आहे. पंच्याण्णव पॉईंट चोपन्न टक्के, पंच्याण्णव पॉईंट अठरा टक्के. आता you R plus वनपासून यू एस मायनस वनपर्यंतची रेंज मार्केटमध्ये सध्या आपणाला दिसून येत आहे. ठीक आहे, आता डिपेंड करतं आहे market extension of new resistance plus one म्हणजे you R plus वनवरून खाली येण्यासाठी. बघा, ही जर पर्सेंटेज स्पीडनं एकदम स्पीडमध्ये डिक्रीज होत असेल तर मार्केटमध्ये आपणाला फॉल तेवढा स्पीडमध्ये पाहायला मिळेल. जर ही पर्सेंटेज स्लोली म्हणजे दहा मिनटाला एक पर्सेंट डिक्रीज होत आहे, त्यानंतर पुढच्या दहा बारा मिनिटाला एक पॉईंटने डिक्रीज होतोय. तर अशा कंडिशनमध्ये आपणाला मार्केट हळूहळू हळू खाली येताना दिसेल, हळूहळू. आलं लक्षात? म्हणजे हे डिपेंड करते, नुसतं डब्ल्यू टी टी आणि डब्ल्यू टी बी समजलं म्हणजे मार्केट समजलं असं नाही, लक्षात ठेवा. नुसतं डब्ल्यू टी बी आणि डब्ल्यू टी टी समजलं म्हणजे मार्केट समजलं असं नाही. तर या पर्सेंटेजवर तुम्हाला फोकस करावं लागेल. प्रॅक्टिकली बाजार आहे, त्यामुळं आपणाला सुद्धा इथं प्रॅक्टिकलीच राहावं लागेल. ठीक आहे, बघा चौऱ्याण्णव पॉईंट चौऱ्याण्णव टक्के, पण व्हॅल्यू.